परमेश्वरा, तू माझ्यासाठी या पृथ्वीवरती आलास, माझ्यासाठी त्या क्रुसावरती तू बलिदान झालास प्रभू येशू. हे प्रभू येशू, माझ्यासाठी तू रक्त सांडलंस. त्या रक्ताची किंमत मी कोणत्याही वस्तूद्वारे या पैशाद्वारे मी मोजू शकत नाही परमेश्वर. पण हे पित्या, आजपासून हे जीवन तुझ्या कार्यासाठी आणि तुझ्या महिमेसाठी मी तुला समर्पित मी करतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मी तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. प्रियांनो, मी तुमच्याकडे जे आलो आहे एक व्हिजन घेऊन, एक दर्शन घेऊन. ते व्हिजन म्हणजे जीजस क्राइस्ट हे फाउंडेशन. त्या फाउंडेशनची मी स्थापना केली आहे. त्या फाउंडेशनचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुसमाचार घेऊन जाणे, हे लोकांना सांगणे, जे ल-, बंधनामध्ये आहेत, जे त्रासामध्ये आहेत त्या लोकांपर्यंत येशू ख्रिस्त घेऊन जाणे, जे देवाचे हरवलेले लेकरं आहेत, जे हरवलेले मेंढरं आहेत त्या लेकरांना, त्या मेंढरांना एकत्र करणे आणि जिवंत देवासोबत एक व्यक्तिगतरित्या नातं स्थापन करून देण्यासाठी ह्या विज-, ह्या फाउंडेशनचा उद्देश आहे. तर प्रियांनो, मी तुमच्यापर्यंत आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून मी आलो. अनोखं असं या जगावरती प्रेम केले की त्याने त्याचा एकुलता पुत्र त्यासाठी दिला. जो कोणी त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, त्याला सार्वकालिक जीवन मिळावे. आणि तोच सुसमाचार सांगण्यासाठी हे फाउंडेशन तुम्हाला योग्य मार्ग, मार्गावरती घेऊन जाईल. हे फाउंडेशन तुम्हाला चट्टानासारखं मजबूत करेल देवाच्या राज्यामध्ये चालण्यासाठी. हे फाउंडेशन तुम्हाला जीवन देईल. हे फाउंडेशन तुम्हाला जीवनाचा मार्ग तो दाखवेल, कारण देवाचा शब्द आहे त्या फाउंडेशनवर. देव बोलला, प्रकाश झाला. देव बोलला, मेलेतून जीवन झाले. त्याच प्रकारे हे फाउंडेशन एका वचनावरती, देवाच्या बुनियादीवरती उभं आहे. तर प्रियांनो, त्या फाउंडेशन सोबत तुम्ही जुडले जा. त्या फाउंडेशन पर्यंत इतर लोकांना पण सांगा, हे फाउंडेशन तुम्हाला देवाच्या राज्यामध्ये कसं राहायचं, कसं चालायचं, कसं बोलायचं हे तुम्हाला शिकवेल. हे फाउंडेशन म्हणजे जे हरवलेले लेकरं आहेत त्या लेकरांना एकत्र करणं आणि त्या देवासोबत व्यक्तिगतरित्या पर्सनली त्यांना नातं स्थापन करण्यामध्ये त्यांना मदत करणं. चला, त्या फाउंडेशन सोबत आपण जोडूया. येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो.